शेजाऱ्यांच्या बुद्धीमुळे चेन्नईतील एका चिमुकल्याचा जीव वाचला रविवारी रोजी चेन्नईच्या आवडी येथे छतावरील प्लास्टिकच्या मूल अडकल्याने दिलासा मिळाला मुलाच्या रडण्याचा आवाज ऐकून शेजारी धावत आले आणि त्यांनी आपल्या बुद्धीने मुलीला वाचवले ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी मुलाला वाचवणाऱ्यांचे कौतुक केले आहे

கறி கறி கையை முடி அடிவுளே அடிவுளே பச்ச பச்ச Who?